आवाज आवाज म्हणलं थोडा कट होतोय. मी इकडं औरंगाबाद.
आता आता येतोय का?
हा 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 येतोय येतोय.
आता येतोय का? अंबरवाडी गाव माहितीये का?
अंबरवाडी आहे माहीत, ऐकलंच आहेत पण आता बोला
जिंतूर तालुका,
परवा दिवशी एक लाय एक पोलवर चढून मुलगा वारलाय हे माहितीये का?
ना सर. हा हा हो, माहिती आहे माहिती आहे. जिंतूर, जिंतूरच्या.
अंबरवाडी गावात.
बामणी सबस्टेशन,
मी आता त्या परिवाराच्या घरातच आहे.
बरं सर.
त्यांची एक मुलगी मोठी दहावीला आहे, मुलगा पाचवीला आहे,
आठशे
आठवीला.
बर बर.
तुमचा ते गव्हाणे आणि दुसरा वाकडे
वाकडे
एक ऑपरेटर.
आणि एक ऑपरेटर.
हा, वाकडे हा.
आणि एक ऑपरेटर.
आणि एक ऑपरेटर, ह्या लोकांनी त्याला लाईनवर चढवलं, त्याला परमिट घेतलंय म्हणून सांगितलं आणि मग बरेच चढला की लाईट आली कशी? अहो, कोणाच्या जीवाशी कशाला खेळता तुम्ही? एक तर तुमच्या दम नाही, शासनाचा पगार तुम्ही घेता, तुमचा एकही हरामखोर लाईनमन त्या पोलवर चढायला तयार नाही, फाल्ट काढायला तयार नाही, खाजगीमध्ये लोकांना चढवता वरी, म्हणजे जीवाशी खेळता तुम्ही लोक. आणि पगारी तुम्ही हाणता, वरचा माल बी तुम्ही हाणता.
घटना झाल्यावर बी नाही आली नाही पुन्हा दोन.
हा, आता मला सांगा, तीन दिवस होऊन गेले ती दुर्घटना होऊन, आणखीन माणुसकीचा भाग तरी म्हणून एखादा माणूस भेटायला आला असता, ते हरामखोर तिघं बी एक बी नाही आलं.
गव्हाणे तर तिथं होते म्हणे, कारण मला मी दोन दिवस झाले इकडे छत्रपती संभाजीनगरला आहे.
अहो साहेब, साहेब फोनवर सुद्धा येईना ते, त्यांच्या माणसाला लावलेल्या फोनवर बी बोलणार.
अच्छा.
तुम्ही कोण आहे त्याला ताकीद द्या, तुमचा डीवाय गिवाय कोण आहे जे त्याला त्या परिवाराच्या लोकांशी भेटायला लावा, कोणाची चूक आहे काय नाही, मग चौकशी गुन्हा दाखल करायला लावून मला मी
बरोबर सर, बरं बघतो. बरं.
त्या लोकांना निलंबित करा, नाही तर या आता परिवाराचं काय करायचं? हे परिवार उघडा राहिला त्याचं काय करायचं? त्यांच्या पगारीतून त्यांचे.
पाहतो मी.
तुम्ही आले का तुम्ही परभणीला?
नाही, परभणी नाही आलो ना मी काल आणि आज इकडच आहे आता.
कधी उद्या येणार का परवा?
नाही नाही, संध्याकाळी येणार उशिरा.
मग तुम्ही एक काम करा, परवा दिवशी तुम्ही उद्या एक व्हिजिट करा त्या अंबरवाडीला,
बर.
एसी म्हणून तुम्ही स्वतः व्हिजिट करा आणि वस्तुस्थिती काय घडली आहे ती जरा बघा तुम्ही. आम्ही तुम्हाला जे सांगतोय ते खोटं समजा थोड्या वेळासाठी.
नाही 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 खरं आहे ते, ते खरं आहे ते. ते आमच्या एक्झिक्युटिव्हला मी त्या धोंगडेला मी सांगितलं होतं, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर सुद्धा तिकडे येऊन गेले तर ते काय सर.
ह्या गावात ही घटना घडल्यानंतर तुमचा एकही सिंगल माणूस बी नाही आला आणखीन.
नाही.
हम्म.
एवढी बी का माणूस की हरून बसलो का हो आपण?
दोन दिवस दोन दिवस लाईन पण नाही टाकली त्यांनी.
एखाद्याचा जीव गेलाय तर त्याचं काही गांभीर्यच नाही तुम्हाला.
हम्म. बरोबर.
तुमच्या परिवारातला एखादा माणूस मेल्यावर तुम्हाला काय वाटलं सांगा बरं?
नाही नाही, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे तुम्ही म्हणता ते.
जरा पाठवा तुम्ही, तुम्ही तुम्ही स्वतः एकदा व्हिजिट करा आणि वस्तुस्थिती काय ती बघून त्याला कसं न्याय देता येईल आपण.